परंतु आम्हाला काय कोणी आलं काय गेलं काय, आम्हाला काय त्याचं सुख दुःख नाही, कारण मैदानात आम्ही नाही, मराठा मैदानात नाही. मराठा मैदानात असतो त्या टायमाला देश हादरितो. हा, लोकसभेला हादरून टाकलाय. उगाच फॅक्टर फेल आणि जरांगे फॅक्टर फेल, मैदानात नाही काय कळतं तुला? आम्ही मैदानात नाही, तुला काय कळतं फॅक्टर बिक्टर? तुला जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तो पुरे हयात जाईल. हा, पुरं आयुष्य जाईल तरी कळणार नाही का रसायन डेंजर. ते असलं असं बुळग्यावानी बोलत जाऊ नको, मर्दासारखं बोलत जायचं. हा, आपण ज्याच्या सभा घेतो ना तो निवडून आला पाहिजे. हा, त्याला म्हणतात मर्दानगी. निवडून आणले तिसऱ्यांनीच, सभा घेतो चौथ्याच्याच, रॅल्या काढतो पाचव्याच्याच, आणि सगळे पडे कुणीच 900च्या पुढे नाही. आणि उगा गप्पा ठोकायचे इकडं. मराठ्यांचे 150 होते का झाले 204. झोपला का बेट्या?
म्हणजे हे 204 झाले म्हणजे तुम्हाला आनंद झाला समजा.
अरे मग शेवटी मला स्वाभिमान आहे ना, असं कसं? मला माझ्या जातीचा, माझ्या धर्माचा मला गर्व आहे, स्वाभिमान आहे. का नसला पाहिजे, का नसला पाहिजे?
गेली 14 महिने ज्या सत्तेविरोधात, ज्या मुख्यमंत्र्यांचं, ज्या उपमुख्यमंत्र्यांच्या विरोधात तुमची वक्तव्य होती, त्याच उपमुख्यमंत्र्याला मुख्यमंत्र्याला जनतेनं निवडून दिले आणि तुम्ही एकीकडे म्हणताय की मराठा समाजाने निवडून दिलं त्यांना.
म्हणा म्हणा त्या आमदाराला मराठ्याने मतदान नाही केलं, म्हणा बरं म्हणा. मराठ्याशिवाय तर पानं चालू शकत नाही म्हणतोय म्हणजे काय? आणि मी मैदानात नव्हतो हो, म्हणून असं टळटळा बोलतोय. असं दुसऱ्याच्या गाडी खाली नळा असल्यासारखं वागत नाही मी. आपलं काम कसं आहे, जे बोलतो ते करत असतो आपण, मैदानात नाही नाही. ते असं ह्या बाकीच्यांसारखं हे की नाही चॅनलवर इकडे तिकडे जाऊन बसतेत, म्हणजे कुत्र्याचं कातड पांघरी येतं, त्यांना वाटतं वागत झालो आम्ही. अरे निवडून कोण कोणामुळे आलेत, काय झालेत, कोण लढलं, तू कोणासाठी लढला, ते काय आहे?
तुम्ही मैदानात नव्हते म्हणून महायुती आली निवडून.
मी माझा समाज बंधनमुक्त केला होता. आम्हाला समीकरण पाहिजे होतं, आम्हीच जाणार होतो मैदानात, आम्हीच मैदानात जाणार होतो. आमचं समीकरण हुकलं आणि मैदानात जाऊन काय करायचं, एका जातीवर जात संकटात आणायची, गोरगरीब सगळे पाडायचे, समाज अडचणीत आणून सोडायचा. आणि परत मी समाजाला मायबाप म्हणतो, कोणचा मुलगा आहे मग मी असा मूर्खासारखा समाज संकटात सोडून द्यायचा आणि बाजू सरकतो एका जातीवरती. मराठा बंधनमुक्त केला. तुम्हाला जे चांगलं वाटेल ते करा, तुमच्या अडचणीत येणाराला, तुमच्या मागण्या मान्य करणाराला, मानणाराला द्या, हे शब्द आहेत माझे. मराठा बंधनमुक्त केला. मी मुलगा म्हणून कोणा दावणीला बांधला का समाज एवढा मोठा? नाही बांधला, मुक्त सोडलाय, आजाद करून ठेवला समाज. राजकारण्यांच्या दहशतीपासून मुक्त केलाय. एकजूट होत नव्हता, एकजूट केलाय. कधी आरक्षण मिळणार नव्हतं, ते आरक्षण मिळालं, राहिलेलं मिळून घ्यायचंय. म्हणजे ही मराठ्यांची ताकद आहे, ही मराठ्यांची ताकद आहे, ही मला वायाला नव्हती घालायची. मी काय सांगतोय नीट समजून घ्या, हे समाजाला मी प्रामाणिक सांगतो, मला ही संपू द्यायची नव्हती. आणि एका जातीवर उभा करून माझी जात पूर्ण संपली असती. मी ती कशी संपवून दी, कशी संपवून दी? म्हणून मी समाज बंधनमुक्त केला. आणि समाजाला जे करायचं ते तुम्ही करा, तुम्हाला ज्याला निवडून आणा त्याला आणा, ज्याला पाडायचं त्याला पाडा. समाज बंधनमुक्त केला. आणि मग आता काय, आम्हाला काय कोणाचं सरकार आलं तर आम्हाला काय सोर सुतक आहे, आम्हाला काय सुतक पण काय सुख दुःख आहे, आम्हाला काय घेणं, सरकारपेक्षा मराठा मोठा आहे. आता आमच्याशी बेमानी करायची नाही सरकारने अजिबात, आमच्या मागण्या मान्य करायचं, नसता सामूहिक उपोषण होणार. परत मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायच्या भानगडीत पडायचं नाही. परत मराठ्यांना छेडायच्या भानगडीत पडायचं नाही. मराठ्यांवर दहशत निर्माण करून गुंडगिरी गुंडगिरी फंडगिरी दहशत आणि फिशत इथं मराठ्या पुढं टिकत नसती. कारण अर्धे अर्धे गावं आमची आहेत राज्यात. ते सगळ्या पक्षात समाज मोठा असल्यामुळे सगळ्या पक्षात समाज जातीच्या अस्मितेसाठी लेकराच्या अस्मितेसाठी पुन्हा मराठा येणार, एका जागेवर उभा राहणार, पुन्हा सामूहिक आमरण उपोषण होणार.
पाटील, हा बंधनमुक्त केलेला समाज भाजपकडे वळलाय असं नाही वाटत तुम्हाला आता?
आता आम्ही सांगितलं ना, तुम्हाला जे करायचं ते करा, ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा.
काय?
मग आता मी बांधून ठेवायचा.
मग आपलं आंदोलन तर या सत्तेच्या विरोधात होतं.
हे बघा, समाजाला काय सांगितलं मी की तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा. तुमच्या अडीअडचणीत सहकार्य करणारा त्याला करा, तुमच्या मागण्याबाबत मानणारा असणारा त्याला करा. समाजाने केलं. समाजात दारात जायचं नव्हतं. तुम्हाला वाटतं काय एका आणि देवदर्शन काय म्हणतात ना त्याला, हे हा म्हातारा होत असतो का? हा, तुम्हाला आता गप बसले मराठ्यांचं मतदान घेऊस तर गप बसले, तुम्हाला वाटतं का मराठ्यांचं मतदान घेऊस तरच गप बसा, गोड गोड बोला? ते मराठे ना खाऊन दुळून काढते तुम्हाला. हो, तुम्ही जर तसा डाव करताल की काहीच बोलायचं निवडणुकीच्या काळात, गप राहायचं, मराठ्यांचं मतदान एकदा घ्यायचं, सत्तेवर बसायचं, हे जर काही डाव असेल ना खुरदळून घेते मराठी तुम्हाला. हो, मराठे ते मराठे म्हणायला दिल्ली सुद्धा टेन्शन येतं.
तसंच केलं का सत्तेत येण्यासाठी? गोड बोलून
हे कोणी दले भांडुगळ भांडुगळ बाकीचे टेन्शन येतं टेन्शन. हा, मराठे नीट रस्त्यावर आणणार पुन्हा. माज मस्ती जर आली ना, गोड बोलून मराठ्यांचं मतदान घेतलं असेल, माज मस्ती जर आली ना, मराठ्यांची बेमानी केली ना, गुडघेवर टिकीत नाही मराठी, पुन्हा आमरण उपोषण सुरू होणार. बेमानी जर केली तर सामूहिक होणार ते बी. सरकार फरकार काही नाही मराठ्या पुढं. आणि तसले कोणी भानगडीत पडायचं नाही. निवडून आले का सत्तेत आले काय, मराठ्याला त्रास द्यायचं कोणी काम करायचं नाही. मराठ्यांनाही सांगतो, अजिबात कोणाला दबायचं काही कारण नाही, कोणाच्या वाटा जायचं नाही, कोणाला पाय लावायचा नाही. मी तुमच्यासाठी तुम्ही माझ्यासाठी, बघू कोण काय करताय ते.
गोड बोलून समाजाचं मतदान घेतलं का असं तुम्हाला वाटतंय का महायुतीने?
गोड मराठीने बी बोलून केलं असं, मराठी काय स्विच आहे काय? मग त्यांचं गोड बोलणं कामच असतं. मग मराठी काही स्विच नाही तेवढे. त्यांना अडीअडचणीत सहकार्य करणारा, त्यांच्या मागण्याबाबत मान्य करणारा, हे समाजाला सांगितलं. पण मी समाज बंधनमुक्त केला होता. कुंकड करा याचा अर्थ असा नाही की मग इकडंच काय केलं तिकडंच काय केलं असं नाही म्हणू शकत. म्हणजे समाज बंधनमुक्त करायचा, एक एकूण समाजाला मायबाप मानायचं, एक एकूण पोराची भूमिका निभवायची आणि मूर्खासारखं त्यांना कोणाच्या दावणीला बांधायचं मी, हे कोणची पद्धत आहे? मग माहिती मग मोकळा सोडला, समाज सोडला, आंदोलनाला पुन्हा एकत्र येणार राज्यातला. हा,
पुन्हा आज तुमच्या पाठीशी उभे राहतील तेवढ्याच प्रमाणात आंदोलन.
आणि तुम्हाला कवा दिसली पाठीमागं नसलेली कवा दिसली? उद्या हाक मारली की मराठी लगेच.
आता सत्ता स्थापन.
हा, हे आम नाद नाही करायचा. ती काय ती मोगम आहे काय सोशल मीडियावर लय पुरता फॅक्टर, आमचा फॅक्टर तर फॅक्टरला तीन नाही आले सगळे, एक नाही आलं. प्रचार करतो एकाचा निवडून आले, एक गप्पा ठोकेत उगाच. सोशल मीडियावरचं काम नाही इथं मराठीचं, ग्राउंड लेवलवर आहे. उगा बसते विश्लेषक तिथं.
हाके म्हणतात की ओबीसीचं अंडरकरंट होतं म्हणून.
हे त्यांना नाही बोलत आम्ही, चरित्र नाही गिनीत नाही ते. आम्ही त्यांना विरोधक मानलेला नाही. मी पहिल्यापासून काय सांगितलं, आपण यांना विरोधक मानलेला नाही, मानलेला नाही, कारण आम्ही कोणाचं नाव थुकत नाही. आता काय थुके चाट्या सवय, त्याला काय करू आम्ही. पण आपण कधीही धनगर समाजाच्या एकाही नेत्याला विरोधक मानलेला नाही, हे मी 15 महिन्यापासून म्हणतो, आज नाही 15 महिन्यापासून म्हणतो. गोरगरिबांना तर ओबीसीना तर नाहीच, हा त्यांना तर काही एकाही शब्दांनी दुखवलं नाही. त्यामुळं कोणी काय बोलायचं आणि काय नाही बोलायचं ज्याने त्यांनी ठरवायचं, पण आम्ही आणखीन त्यांना विरोधक मानलेला नाही, मानल्यावर बघू.
भुजबळांच्या विरोधात तो एकदा बैठक घेतली तुम्ही, प्रचार केला तरी ते निवडून आले.
काय बैठक घेतली हो, त्याला कळा नाही याडपाट्याला काही. मी 2 सभा घेतल्या असतं उताना पाताना झालं असतं. मग मी सांगितलं मला महाराष्ट्रात मी 3 तारखेला सांगितलं पाठ, म्हणजे 4 तारखेला सकाळी पण सांगितलं मी की मी राज्यात कुठेच जाणार नाही, मला जे जे करा ते करा.
अच्छा.
गेलो का राज्यात कुठं? अहो तिथं ते पोरगा आंदोलनातलं आहे ते सचिन भैया, त्यांच्या आजी एक्सपायर झाल्या होत्या. मी त्यांच्या सांत्वन भेटीला गेलो. मग आता जाता येताना गाव आहेत ना का, गाव उचलून तिकडे समुद्रात ठेवायचे होते नेऊन, गाव थांबणारच ना, प्रेम करतात आमच्यावरती लोक तेवढे. मग तिकडून गेलो, ते म्हणले तिकडून दर्शन घेऊन आपण इकडून बाहेर निघू, हवे इकडून जवळ आहे, म्हणजे समृद्धी महामार्ग जवळ आहे. ठीक आहे, आता म्हणलं मला माहित नाही, चला तिकडून. मग गावातले लोक भेटणारच ना. आता ती गर्दी इतकी व्हायला लागली की 2-2 घंटे माझी गाडी निघत नाही. आता तुमच्या 12 घंटे झाले तरी गर्दी होत नाही, त्याला मी काय करू? मी काय करू? मी त्याला काय करू शकत नाही. मी माझ्या लोकांना भेटणारच ना, माझ्या लोक माया करतात, कारण त्यांच्या लेकरांसाठी मी लढतोय, मी त्याच्यासाठी लढतोय. हा, मी कुठं सभा घेतल्या का राज्यात? नाही. ठीक आहे, तुम्हाला आधा माझं मस्ती आली असली, उद्या आणखीन दिवस उगणारच, बघू मग मराठी काय असतात पुन्हा दाखवू काय त्याला.
ज्या सरकारविरोधात 14 महिने आंदोलन केलं त्याच सरकार पुन्हा स्थापन होते, पुन्हा हेच आंदोलन सुरू होणार.
आंदोलन मी तर मागच सांगितलं तुम्हाला, तेव्हा तर काय हे मशीन बी आलं नसेल मतदानाचं, त्याच्या आधीच सांगितलं होतं मी की सरकार कोणाचं आलं तरी चॅलेंज म्हणून आम्ही त्याच्या पुढे उभा असणार आहे, कारण आम्ही सामूहिक आमरण उपोषण करणार. आम्ही तयार आहेत. आता काय जे आले त्याचं अभिनंदन करणं एक संस्कार आहेत मराठ्यांवरती, त्यांचं अभिनंदन केलं, पाडणाराचं बी केलं, पाडणाऱ्यांचं बी, तुमचं बी अभिनंदन पाडणाराचं बी, कारण तुम्ही लढात. पण पाडणाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा आणि निवडून येणाऱ्यांनी पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या मराठ्यांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे, अडीअडचणीच्या काळात त्याच्या मदतीला जा, बेमान होऊ नका. हा, तुम्ही म्हणता मी पडलो आता मला काय करायचं, म्हणजे त्या राजकारणासारखं ते निर्बुद्धीसारखं वागू नका. त्यांनी विश्वास ठेवून काम केलेलं असतं, तुम्ही पडलेले असलात तरी मदतीला जा, निवडून आलेले असले तरी मदतीला जात जा, नाही तर निवडून येणार म्हणून मग काय आता 5 वर्ष टेन्शन नाही, आणि पडणार आहे म्हणून आता मला 5 वर्षांनी निवडून यायचं पुन्हा काय दारात जाऊ असल्याने तुम्हाला मग पुढच्या वेळेस मराठी जवळ सुद्धा करणार नाही. हा, तुम्ही आता ते पाचवा पडणाराने बी आणि निवडून येणाऱ्याने बी पाचवा. हा, माझ्या मराठ्यांच्या मदतीला जा, बेमान होऊ नका, कारण मराठ्या ताकद आहे स्वतःचं संरक्षण करण्याचं आणि जातीचं पण संरक्षण करण्याची, कारण पुढच्या वेळेस बेकार होईल. कारण आज जर तुम्ही काही गप्पा ठोकीत असला सोशल मीडियावरती, उद्याचा दिवस पुन्हा उगणार आहे, त्यासाठी माझाच मस्तीत यायचा नाही.
पाटील, सरकार बदललं असतं तर काही आरक्षणाच्या बाबतीत विचार झाला असता असं वाटतंय तुम्हाला?
अरे बदललं काय नाही बदललं काय, मराठ्याला लढावंच लागत आहे, संघर्ष करावाच लागतात.
आम्हाला आमचं जाणं होतं मग त्यासाठी ताणत नको कोणाचा. आणि आमचं हुकलं नव्हतं समीकरण, मेळत पांगला आमचा नाही तर मग काय गरज होती आम्हाला काय हे गोष्टी करायच्या. पण ते आता एका जातीवरती नव्हतं मी जात संकटात आणू शकत. मायबाप म्हणायचं एवढ्या मोठ्या समाजाला मूर्खासारखं वागायचं मी पोरग म्हणून, उमेदवार उभा करायचे सगळे पडले असते, त्रास झाला असता. एका जातीवरती शक्य नाही राज्यात, हे शक्य गोष्टी नाही आहेत. तेवढं अकल तेवढं ज्ञान मला आहे. हा, मी माझ्या ज्ञानाप्रमाणे माझ्या समाजाबरोबर काम करतोय, त्याच्यामुळे माझ्या समाजाला पटतंय. आपलं पोरग आता समाजाला खूप पटलं असणार आहे, आपलंच पोरग योग्य निर्णय घेत आहे, समाज संकटात येत नाही, येऊ देत नाही. आणि मी समाजाला संकटात सोडून कसं काय जायचं कुठं? त्यामुळे एका जातीवरती शक्य नव्हतं. आम्ही उभा नाही राहिलो, मराठा बंधनमुक्त केला.
पाटील, आपल्या मतदारसंघामध्ये राजेश टोपे पडले, प्रत्यक्षपणे काही चर्चा असते की तुमच्या आंदोलनाचा प्रभाव कुठेतरी विरोधकांच्या पथ्यावर पडला.
नाही नाही, विरोधकाचं पत्र पडलं, विरोधकाचंच मतदान मोजिलं नाही. <laughs> ते ज्याला व्हायला पाहिजे होतं खरं त्याचंच मोजिलंच नसन. काय पत्त्यावर पत्त्यावर ते हरजीत असते हो, सगळ्या दुनियात असते ते. त्याचं काय एवढं सगळं राज्यात झाले, किती जण पडलेत, मागेही पडले, असं काय असतं त्यात, पडापडी चालू असते. शेवटी मराठ्यांनी जनतेने ठरवलं ठरवलं, त्यात कोणाला काही करता येत नाही. हा, लाटपाट म्हणायचं असेल तुम्हाला काही लाटपाट, तर लाटपाट मग ते त्यांच्या पथ्यावर पडायला पाहिजे ना. हा, त्यांचा तर पत्ताच दिसला नाही. काय कायचं तर काय 134 का काय पडले दोन, असे काय हे काय हे काय साधं आहे का कायच काय. मराठ्याला चॅलेंज करू नये बा, या राज्यात मराठ्याचा नाश करू नये. या मराठ्यांनी शेवटी 204 आणले, मग कोणाचे येऊ. हा, शेवटी नाद नाही करायचा भाऊ.
मराठा समाजानंच फडणवीसांची सत्ता आणली,
तेच म्हणले, मी थोडाच म्हणलो,
तुमचं मत नाही का तसं?
तेच म्हणले. मी आता मराठा बंधनमुक्त केलं, त्यामुळे मी काय सांगू शकतो मराठीने कोणाला मतदान केलंय, मी काय सांगणार कोणाला केलंय काय केलं. आपण नाही सांगितलं तेव्हा लोकसभेला नव्हतं सांगितलं आपण बाबा कोणाला पाडा म्हणून. आपण आता नाही सांगितलं होय पाडा म्हणून सांगितलं बाबा कोणाला, आपण कोणाला निवडून आणा म्हणलं नाही, पाडा म्हणलं. गरीब माणूस आहे बाबा मी, आम्हाला फॅक्टर गरीब फॅक्टर आहे, ते दुसरा फॅक्टर लय मोठा आहे, नुसतं लिथू आमचा फॅक्टर आहे. तो प्रचार केला ते बघ ना आलं की एखादं तुमकडे उगाच कोणाच्या चाड्या पिळून घालतंय.
पुढचं आंदोलन पुन्हा फडणवीसांसमोरच आहे, केव्हा सुरू होणार आहे, कशा स्वरूपाचं असणार आहे, कधी तुम्ही ते जाहीर करणार आहेत, कसं?
सरकार स्थापन झालं की आम्ही आमच्या तारखेची घोषणा करणार आहे सामूहिक उपोषण. मराठा पुन्हा सरकारला कोणचंही असू द्या म्हणलो तुम्ही त्यावेळेस चॅलेंज आहे. हा, आरक्षण घेणार सोडणार नाही, बेमानी मराठ्यांशी करायचा. हा, मराठ्यांनी ज्या ज्या आमदाराला पारड्याला बी निवडून आलेला मतदान केलंय त्याला त्याला जॉब विचारणार आहे पुन्हा, चाल बोल, हा, आरक्षणाच्या बाबत बोल, माझ्या लेकराचा प्रश्न आहे, हर घरातला मराठा विचारणार आहे. हो, आलेल्याला पण आणि पडणाऱ्याला सुद्धा. मतदान केलंय तू पड किंवा निवडून ये, आम्हाला नाही देणं घेणं, बोल आरक्षणावर. हा, माझ्या लेकराचा प्रश्न आहे, सगळ्या पक्षातला मराठा बोलणार आहे. हा, तुमच्या 5 वर्षाचं आयुष्याचं कल्याण झालं, आता माझ्या लेकराचं आयुष्याचं कल्याण करायचं. मराठा प्रत्येकाला बोलायला लावणार आहे आणि आंदोलनात बी उभा राहणार आहे. पठ्ठ्या आहे ना, कसं काय आरक्षण देत नाहीत बघतो ना मी.
या 14 महिन्यात मागच्या हेच सरकार होतं.
मग आता कवर आहे ना, मला काय करा, मी जवळ जिवंत आहे तवर मी यांच्या पाठीमागच आहे. हा, आपण पक्का आहे, टेन्शनच घेऊ नको म्हणा. तू आणखीन तू पुन्हा आला की मी पुन्हा बसणार, होऊ दी. हा हा, तू पुन्हा आला की मी पुन्हा बसणार, होऊ दे, चालून कवर आहे, मी सोडित नसतो.